हाय फ्रेंड, आम्ही आलो आहोत औंढा नागनाथ येथील पाचवे ज्योतिर्लिंग आहे, तर इथे दर्शनासाठी आलो आहोत. तर आल्यानंतर एंट्री केल्यानंतर हे पाहू शकता बेल फुलांची दुकाने, विभूतींची दुकाने, पेढा प्रसाद यांची दुकाने, खेळण्याची दुकाने. तर आम्ही खूप दिवसानंतर महादेवाच्या दर्शनासाठी आलो आहोत. तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की संपूर्ण व्हिडिओमध्ये संपूर्ण दर्शन तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि हे पाहू शकता आता एंट्री केल्याच्या नंतर असलं समोरून मंदिर आपल्याला दिसत आहे. हे पाहू शकता बाहेरील मंदिराचे दृश्य कसे आहे काय नाही. तर खूप छान असं मंदिर आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे, पाचवे ज्योतिर्लिंग जे औंढा नागनाथ नागनाथ या नावाने ओळखले जाते. मी तेजस सीमा आम्ही दर्शनासाठी आलो. तो खूप मोठा परिसर आहे मंदिराच्या बाजूने आणि बॅरिकेड पण लावलेले आहेत, जे व्ही आय पी पास बी बी इथं मिळते. तर आम्ही गेलो होतो दर्शनासाठी, तर खूप अशा रांगा होत्या. आम्हाला कमीत कमी तीन चार तास दर्शनासाठी लागले. तर आम्ही तिथून थोडं बाहेर येऊन आधी शूट करून घेतला आणि नंतर आम्ही मंदिराच्या दर्शनासाठी बारीला लागलो. तर खूप अशी गर्दी होती. तिथून आम्ही हे पाहू शकता तुम्ही, तेजस आमचा मस्ती करत होता, इकडं तिकडं पाहत होता आणि सगळं काय त्याला नवीन दिसत होतं. कुठं आल्या काय नाही, खूप माणसंच माणसं दिसत होती तेजसला. खूप छान आहे, खूप गर्दी आहे. श्रावण महिन्यात इथे खूप गर्दी असते. श्रावण महिन्यात कमीत कमी सहा ते सात आठ तास लागतात तिथं दर्शनासाठी. आम्ही थोडं समोर समोर चाललो तर इथं पाहू शकता खूप असा मोठा परिसर आहे. मंदिर बघा, मंदिराचा कळस जे खूप पुरातन बांधकाम आहे. किती वर्ष झाले काय माहीत नाही, पण खूप छान असं मंदिर आहे. आणि मंदिराच्या समोरच ज्ञानेश्वर माऊलीचे हे मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. तेजस आमचा बसला होता, थोडं त्याला रेस्ट दिलं. थोडं समोर आल्याच्या नंतर हे पाहू शकता आम्ही नंदीचं दर्शन पण घेतलं. आणि नंदीच्या एकदम समोरासमोर मंदिर आहे बघा, हे पाहू शकता तुम्ही. इथून खूप आमची अजून खूप लांब बारी होती. तेजस आमचा मस्ती करत होता, मोबाईल दे मोबाईल दे म्हणून. आणि खूप भावी भक्त येतात तिथं, लाखोच्या भावी भक्त येतात. बाहेर लावे फोटो काढण्यात मग्न आहेत श्रद्धालू.
आम्ही पाहता पाहता प्रवेशद्वारापाशी आलो, जे थोड्या अवघ्या दोन मिनिटाच्या अंतरावर होतं. हे पाहू शकता कसे शिल्प आहेत, सगळे कोरीव काम आहे इथं. खूप छान असं मंदिर आहे. आणि तिथून लगेच उजव्या बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती आहे. पाहू शकता गणपती बाप्पा एंट्री करते वेळेस गणपती बाप्पा आहे. हे बघू शकता किती सुंदर असं शिल्प कोरलेले आहेत, पूर्ण कोरीव काम आहे. तेजस आमचा असा बघत होता बघा. बघा हे पाहू शकता हे मूर्ती कशी कोरलेली आहे, किती छोटे छोटे डिझाईन आहेत तिथं. आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला. मंदिराच्या मध्ये गेल्याच्या नंतर आतमध्ये पिंड आहे गाभाऱ्यामध्ये, तिथं जायला जायला पण आम्हाला कमीत कमी तिथून मंदिरामध्ये एंट्री केल्याच्या नंतर पंधरा ते वीस मिनटं लागले आम्हाला. हे पाहू शकता तुम्ही मंदिराच्या मधातला भाग, जे मोठमोठे खांब आहेत ज्याला आपण पिल्लर म्हणतो, हे पूर्ण लो याचे आहेत, काय म्हणतात त्याला, पूर्ण पिल्लर कोरीव कामामध्ये आणि धोंड्यामध्ये आहेत. अख्खा मोठा धोंडा आहे तो. असं खूप सुंदर असं मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर थोडं मध्ये पटांगण पण थोडं असं बसण्यासाठी जागा पण आहे, पेसवेन आहे. हे पाहू शकता इथं पुजारी लोक बसतात अभिषेक करण्यासाठी. तिथून आम्ही चालत गेलो. मंदिरामध्ये खूप अशी गर्दी होती. रविवार असल्यामुळे पुन्हा खूप गर्दी होती. बेलफूल व्हायले थोडं समोर गेल्याच्या नंतर एक पालखी होती, पालखीमध्ये बेलफूल वाहून समोर गेले. हे तुम्ही पाहू शकता जे वर उचलत आहे तिथं मधी जाण्याची वाट आहे मंदिराला मधी जाण्याची, जिथं महादेवाची पिंड आहे तिथे जाण्यासाठी जाण्यासाठी आणि येण्यासाठी मधी गाभाऱ्यामध्ये एकच वाट आहे, त्याच्यामुळे खूप उशीर लागतो. हे बघू शकता तुम्ही वर जे माणसं म्हातारे जे आहे त्यांना भाविकांना वर काढण्याचं काम करत आहेत सेवेकरी. खूप मनप्रसन्न वातावरण आहे. हे समोरच एक देवाची मूर्ती. मी सीमा इथे निघालो. हे पाहू शकता खाली जे जात आहेत तिथून एंट्री आहे गाभाऱ्यामध्ये, मध्ये अंडरग्राऊंडमध्ये आहे. पाहू शकता तुम्ही किती छोटासा जागा कमी आहे, फक्त एकच माणूस जाऊ शकते आणि वर येऊ शकते. हे पाहू शकता, दर्शन करा महादेवाचे. महादेवा बघा बघू शकता तुम्ही खाली गाभाऱ्यामध्ये अभिषेक करत आहेत. जय भोलेनाथ, हर हर महादेव. तुम्ही पाहू शकता बेलफुल वाहत आहेत, अभिषेक करत आहेत.
तर आम्ही दर्शन करून आम्ही वर आलो. तर पाहू शकता पुजारी बसलेत. अभिषेक ज्यांना कुणा करायचा आहे त्यांना यांच्याजवळ जाऊन संपर्क साधावा. तिथून आम्ही थोडा तिथं बसल्या बसून थोडं नामस्मरण केल्या आणि तिथून मग बाहेर आम्ही निघालोत. आम्ही तेजस, सीमा, मी. हे पाहू शकता तुम्ही, खूप छान असं मंदिर आहे. तुम्ही अवश्य एक बार भेट द्या मंदिराला. पाचवे ज्योतिर्लिंग आहे नागनाथ या नावाने. हे पाहू शकता किती सुंदर असे, हे पाहू शकता किती सुंदर मंदिर आहे. पूर्ण असे लिपिक काम आहे, पूर्ण कोरीव काम आहे तिथे. दर्शन करून आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघाल्याच्या नंतर पाहू शकता खूप असं मस्त पटांगण आहे. आणि तिथून निघाल्याच्या नंतर तुम्हाला कोणाला प्रसाद घ्यायचा असेल तर प्रसादाला पण साईडला लेफ्ट साईडलाच अन्न अन्नक्षेत्र आहे, प्रसादालय आहे, जे फ्रीमध्ये भेटते तुम्हाला. हे पाहू शकता तुम्ही कसे कोरीव काम आहे बघा. हत्तीच्या मूर्ती इथं कोरीव काढलेल्या आहेत. किती टाइम लागला असेल मंदिर बांधकाम करण्यासाठी, किती किती वर्ष पुराणा आहे मंदिर. खूप छान मंदिर आहे. मंदिराला कलर बिलर काय नाही, फक्त वरच्या साईडला कलर आहे, खालल्या साईडला पूर्ण लिपिक काम आहे, जे कोरीव काम आहे. खूप सुंदर डिझाईन मंदिराची, खूप सुंदर. श्रावण महिन्यामध्ये लाखो भावी भक्त येतात दर्शनासाठी. हे पाहू शकता किती सुंदर आणि छान मंदिर आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कसा व्हिडिओ व्हिडिओ वाटला ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.